नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक प्रातिनिधिक म्हणून मी तुम्हाला घर दाखवलं होतं, दुमजली असलेलं, पण पूर्णपणे गाळानं भरलेलं. त्याच घराच्या त्याच प्रांगणात मी उभा आहे. काय नाव माय?
सुभद्रा, सुभद्रा बाबासाहेब लमसे.
हां, नव्हती तुम्ही त्या दिवशी, मी इथं आलतो तेव्हा.
नव्हता, आम्ही तिकडं होतो.
तिकडे शाळेवर गेलते की?
तिथं नव्हतं.
काय काय केलं यावर्षी? चकली?
चकली चालू केली पोरं.
हा? माझी आई तुमच्यासारखीच करते, चकली, करंजे, चिवडा.
पोरं म्हणत होती न ग आता यंदा दिपाळी करायची.
त्यांनी काय होते?
केली चकली करायला लागला होता.
चकली करायला मी आता घेऊन जाणार आहे तुमच्याकडे.
बर चला.
करंजी?
करंजे बी केल्या त्या.
आता काय झालं? आता रडून काय आली की मदत आली, लोकांनी मदत केली. काय संकट मोठं होतं?
हो, मोठं होतं, नाही तर काय बारीक होतं का?
हां. किती नुकसान झालंय?
लई नुकसान झालं. खताचं दुकानाचं झालं बघ. घरची ज्वारी, गहू असलं भिजला माल. आणि फर्निचर एक वाटोळं झालं. आणि खताचं खातं औषधं दुसरी झाली की ती कुठं ताट.
हाय ती पोरं खंबीर आहे ती की.
हो, खंबीर आहे.
हा? का नाही?
हो, आहे ती.
मग आता घरी येऊ का नको मी?
चला की.
चला मग मी करेल. असं आहे, ही पूरग्रस्तांची दिवाळी महाराष्ट्रात बघणं आवश्यक आहे, कारण एक खरोखर धोरणात्मक तुम्हाला डिझास्टर मॅनेजमेंटसाठी, कारण हे पुन्हा पुन्हा संकट येणार आहे. तुम्हाला वाईट वाटेल मी असं सांगतोय, कारण एकतर क्लायमेट चेंजला आपण आता सामोरे जातो आहोत आणि त्याबरोबरच आपल्याकडे मग चला नंतर बोलूया आपण. चला, इथं सगळा गाळच होता की?
हो.
हां,
गाळच होता. दुसऱ्या वेळेस थोडं आलतं आतमध्ये पाणी.
बर, किती वाजता पाणी आलं सुरुवातीला? या विजयराव पुढात. हां, पाणी पहिल्यांदा किती वाजता आलं?
रात्री आलं, दुपारी आलं, 12-1.
आलं.
हां,
सकाळ सकाळ वाढायला लागलं बघ.
हा पूर्ण भाग जो आहे ना तो गाळामध्ये, जो महाराष्ट्राने बघितला तेव्हा. अजूनही मला वाटतं हे काय घरचंच आहे काय सगळं?
दुकान.
आता काय करावं? या इकडं. हां, हे थोडंसं दुकानातलं साहित्य दिसतंय. हे घरचं आहे काय?
नाही नाही, दुकानातलं तू धू धू ठेवलंय.
हां.
15 दिवस झाले, 2 गडी 2 बाय.
एवढंच काम
दररोज धुतावच. हो, गाळानं भरले.
15 दिवस फक्त गाळानं?
गाळानं भरलेलं असलं सामान.
तिरकं सारं.
विजयराव, काय आहे? काहीतरी हे दिसाले.
ही फिल्टर आहे.
फिल्टर आहे.
फिल्टर.
15 दिवस फक्त गाळ काढायचं आणि धुवायचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
हे बारीक बारीक ज्या गोष्टी होत्या
चार चार पाच
हा,
ना.
माणसं घरबार हो.
घरची चार पाच जण, बाहेरची दोन चार.
चला तिथे तुमचा देवारा बघितला होता मी, किचन बघितलं होतं.
बाई.
या, ही जी पूरग्रस्तांची दिवाळी, मी म्हटलं ना तुम्हाला, ही आमची जबाबदारी होती की केवळ एक वार्तांकन केलं आणि ते सोडून दिलं असं तर नाही होऊन चालणार. ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला हव्यात. यांचा देवारा मी बघितला होता. सगळे तर मध्ये नाही जाता येणार, मी विजयराव जात होतो. हां, या.
या की तुम्ही. येऊ द्या की सारे.
तुमचं नावच विसरलो मी माय.
सुभद्रा.
सुभद्रा.
सुभद्रा आई. ह्याच्यातलं तर काय भिजलं नव्हतं की?
हा, इथे ही पाहुण्याने आणलेली आहे ती गटुडी.
वरण पाहुण्याने इथं कशाने आणली गट?
आता तुमचं सारं म्हणले घर पाण्यात गेले.
<laughs> पाहुणे रावळ्याने दिलेलं आहे काही?
मदत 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 केलेली खाया प्यायला ज्वारी.
हा, कुठून कुठून आली मग मदत ही?
बार्शीतनं आली, वानवाडीतनं, सोलापुरातनं आली, अजून मानकेसरातनं आली.
हा, बरं. कट्टे कट्टे आले म्हणाय.
हां.
पोरीकडनं काय आली, पिंपळण्या.
आणि तेल किती आलं? गोड तेल
गोडं तेल करून पाहुण्यांनी नाही आणलं, एक जणांनी तेवढं आणलं 5 लिटर.
सांगावं लागणार आहे पाहुण्याने. <laughs> साखर.
ते साखर बी नाही आणली पाहुण्याने, ज्वारी गहू असलं
बर.
कारखान्याची मिळाली.
आणलं.
हा जो भाग आहे ना, हा बघा, हे पुन्हा त्यांनी ते गाळानी भरून ते स्टार्टर आणि ते सगळे त्यांनी तिथे गाळानी भरलेले ठेवलेत.
ती काय धुवून ठेवले तर ताटत बी. हां.
आणि ही ती, अरे वा, चकाचक केलं तुम्ही हे सगळं.
आता आम्ही मग महिना झाला काळ भांगार पडला उन्हात साऱ्या धुवून धुवून.
<laughs> इकडे इकडे माय तू. हा, ह्याला किती दिवस लागले नीट करायला पूर्ण?
15 दिवस. हं.
आणि ही बायानीच केलं, गडी तर काय आले नसेल कामाला.
ही गडी नाही, ही 9 माणसं इळभर करीत होती बघा एवढं खालचं स्वच्छ, सकाळपासून 8 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत.
हा,
तेव्हा झालं ती ही आणून धुतलंय ती बोलोवर आणलं.
ब्लोअर आणणार.
हां.
पाणी बी नव्हतं नाही इथं धुवायला, पाण्यासहित बाहेर जावा जावा जावा.
आणि हे हा माय सुभद्रा ये इकडे तू. हा त्यांचा देवारा, जो देवारा पूर्ण असा जाऊ का मध्ये मी?
जा की.
इथं तो गाळा होता, या ठिकाणी पूर्ण गाळा होता.
हं.
आणि आपली श्रद्धा आहे, संकट किती येऊ दे पण आपल्या पाठीशी विठ्ठलच राहतो शेवटी.
हं.
तसा तो विठ्ठल त्यांनी आज सजवला. आता फटाके आणले की नाही?
हो, आणले ते.
हा, किती ना तो काय बसू देणार नाही ते.
गावाला गेली ती.
बरं
पुरीनं नेली ती लेकरं.
बरं. तुम्हाला दोन सुना,
हां.
सुना माहेरी गेल्या का इथंच आहे?
हाय त्या इथंच आहे ते. हो.
बरं बरं. आणि दिवाळीला ह्या वेळेला दरवर्षी असते तेवढंच केलंय का काय कमी केलंय?
नाही केलंय की भरपूर केलं.
चिवडा आहे ती.
हो. चिवडा केलाय, काटेशेव करायची आता.
बरं.
करंज्या केल्या त्या.
करंज्या केल्या, चिवडा केलाय, कडबुळी ती केली का आपली?
हं. तीच करायची ते.
तीच करायची.
हं.
आणि बुंदीचा लाडू, बेसन सगळं झालंय की मग.
केलं की. होय. सारं झालंय
हा असा सण आहे ना की तो ते ते करावंच लागतं. आणि हा असा सण तर मध्ये जायला हरकत नाही.
काय नाही.
तर हा त्यांचा पूर्ण गाळाने भरलेला जो किचन होता. दीदी इकडे आओ, इकडे या. काय तुझं नाव?
दीदी.
प्राची इकडे. तू कुठे होतेस त्या दिवशी? इकडे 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 इकडे. प्राची, तूच दिसली नाही मला. कितवीला आहेस तू?
आठवीला.
मला तर 12वीला वाटले तू. हा, सो कुठली तुझी शाळा?
आदर्श पब्लिक स्कूल.
मग आता काही गाळ आहे की नाही प्राची शिल्लक?
काय नाही आता.
हा, तू काय मदत केली नाही आजीला?
केली थोडी.
काय केली मदत तू सांग बरं. हा, भेळ करून खायला लागली तू तर. हा, कशी आहे तुझी दिवाळी ह्या वर्षी? फटाके फोडायचे, सकाळी उठायचं, पहाटे पहाटे 9 वाजता उठायचं.
तशी नाही.
हां.
थोडं दुःख वाटतं.
हां.
एक आपलं दुकान वगैरे एवढं कष्टातून उभा केलं आपल्या म्हणजे काकांनी, आजीनी आणि असं वाईट वाटलं खूप, म्हणून नाही ह्यावेळेस दिवाळी. म्हणजे फटाके वगैरे नाहीत आवडायचे.
कपडे?
नीट देवाची भक्ती करायची की लक्ष्मीपूजन नीट करायचं.
या वर्षी दणक्यात करायचं म्हणके. कपडे घेतले की नाही तू? का?
पुराला.
बाकीच्याला पण नाही?
कोणालाच नाही घेतलं.
कुणी सांगितलं?
कोणी नाही, आम्हीच.
होय, घ्यायचं नाही असं कोणी सांगितलं?
काय घ्यायचं नाही?
कपडे.
कपडे आहेत की घरात भरपूर आहेत कपडे. हा, भरपूर आहेत कपडे.
तुमचं नाव?
मी विजय कुमारचे.
मिसेस आहे. तुमचं माहेर कोणतं आहे?
बार्शी.
माहेरून काय मदत नाही का आली?
आलते की.
आली की. बहीण आलते.
सगळे येऊन भेटून गेले.
भेटून गेले.
हो, आले.
किती झालं नुकसान सगळं घरचं?
घरचं सगळं फर्निचरच त्या बेडरूम मधलं ह्या बेडरूम मधलं खराब झालं फर्निचर पूर्ण. इकडचं हे असं तुटाफुटी, हे फुगल्याला दिसतंय की थोडा.
हो, अजूनही फुगलेलं खालची बाजू. आणि हे घर मी फक्त प्रातिनिधिक म्हणून तुम्हाला दाखवतोय, कारण असं आहे की अशा दुःखाची व्याप्ती छोटी मोठी अशीच असणार आहे अनेक जणांची, पण ते दीर्घकालीन परिणाम करणारी गोष्ट काय असते तर ती असते तिच्या बोलण्यात, म्हणजे आत्ता तुम्हाला दिसली ती. किंवा बाकीचा वरचा त्यांचा भाग आपण बघितलं, ते बेडची दिशा काय केली पुन्हा तुम्ही?
नाही, केली दुरुस्त.
दुरुस्त केली. इथेच आहे तो बेड का वर आहे तो?
इथेच. Yes,
असू दे दादा, ते तितक्या काही वर जात नाही मी. ते बघू बुंदीचे लाडू. या इकडे.
बस या इकडे.
पाणी.
असं आहे की माय तुम्ही इकडे या.
हो, इथं आलं पाणी.
ती
नाही तर बाहेरून तर वरपर्यंत बोलले ना.
हां, वरून दिसत होतं तसं ते, पण आतमध्ये इथं होतं.
विजयराव इकडे या, इकडे तुम्ही इकडे. तुम्ही जे बोलत आहात ते तिकडे रेकॉर्ड होतंय, तुम्ही इथं बसा.
या ना, येता येईल.
तुम्हाला जो माईक लावलेला आहे मी, पण आता बसा.
हां,
येत. दुरुस्तीला खर्च किती आला?
हां, म्हणजे घराच्या का?
हां, फार खर्च नाही आला.
नाही, एक 50,000 आला असेल.
बरं, त्यात काय दुरुस्त करायला लागलं तुम्हाला?
फर्निचरचं होते थोडंफार थोडी आणि बाकी काचेचे काय म्हणजे खाली.
हां, प्राची, ए प्राची, प्राचीच नाव आहे ना तुमची मुलगी?
हो, प्राची माझी मुलगी.
इकडे सांग प्राची.
सरची तू बरं.
बसा. नाही नाही, बस बस, ही चेअर घे की तुझी.
बस. इकडे. बस.
असं आहे की आपला हा एवढा मोठा सण आहे, तर ह्या सणामध्ये दुःख किती असलं तरी आपण तो साजरा करतच असतो. तसं आपण आता करायचं ठरवलं आहे. फक्त प्राचीला कपडे तेवढे घेतले नाहीत, काय करावं आता प्राची सांग. हां हां, पुढच्या वर्षी घ्यायचे. शाळेत काही मदत आली की नाही तुला मग?
नाही.
हां,
आली म्हणजे त्यांनी
तुला आजीच्या हातचं काय आवडतंय बरं यातलं?
आजीच्या हातचा चिवडा.
चिवडा. अजून?
असं मला खास एवढं काही आवडत नाही आहे त्यातलं.
बरं, फक्त चिवडा तेवढा आवडतो तुला. करंजी खाते की नाही? तुपात लावून, तूप टाकून, दुधात बुडवून?
नाही आवडत. तिळाची तिळाची आवडते, दूध नाही आवडत.
हां, नाही आवडत? बरं. आणि शंकरपाळे ते चहात टाकून घ्यायचे. अरे वा, मजा आहे तुझी. फटाके तू फक्त कमी आणले सगळं, का आणलेच नाही?
मला उडवता पण येत नाही.
<laughs> गंमतच आहे.
उडीद नाही ते फटाके.
काय
दुःख झाले तिला,
ती दुसरी
फुलभाजे उघडत फुलभाजे.
कळतंय तिला सगळं.
लेकरं तिला कळत.
त्या दोघी जास्त रडल्या.
कोणत्या?
जाऊबाईची थोरली, हे थोरली.
ती कितवीला आहे?
चौथीला.
तुम्ही दोघी मिळून रडलात होय.
हम्म.
तिचं काय नाव आहे? काय आहे का ते ईश्वरी?
नाही, ती गावाला.
नाही काय.
गावाला. तुला काही भीती भीती वाटली काय पुढं? नाही ना? हां, ठीक आहे. मी जसं म्हणालो तसं पुढचे काही दिवस तुम्ही आमच्या चॅनलवर हेच बघणार आहात की पूरग्रस्तांची दिवाळी कशी आहे. काही ह्युमर आहे त्याच्यामध्ये, काही विनोदाचा भाग आहे, कारुण्य आहे. ते यासाठी की ते ज्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राने मदत केली आहे त्याबद्दल महाराष्ट्राचे आभारच आहेत. पण सरकारने आता जे तुम्हाला करणं शक्य आहे सरकार पातळीवर ते तातडीनं केलं पाहिजे. फक्त घोषणा करून नाही चालणार आहे. भलेही हे दिवाळीचं भरलेलं ताट, मी जसं म्हणालो की हा सगळ्यात मोठा सण आहे आणि तो आपण साजराच करत असतो, काही हो, दुःख किती मोठं तुमचं असो, ते तुमच्यासमोर मांडायचं. आणि आनंद आहे मला की महाराष्ट्र पूरग्रस्तांच्या पाठीशी उभा राहिला. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. हे विजयरावांचं घर आहे, जे घर तुम्ही पाहिलं, लव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.